G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली येथे संत नामदेव महाराजांच्या पालखी रिंगण सोहळ्याने अनेकांच्या डोळ्याचे फिटले पारणे. हिंगोली नगर परिषद व भाविकांनी केले पालखीचे उत्साहात स्वागत. श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या पालखीचे आगमन सत्तावीस जूनला हिंगोलीत झाले. रामलीला मैदानावर आयोजित रिंगण सोहळ्याने अनेकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. हिंगोलीतील महाराजा अग्रसेन चौकात पालखीचे स्वागत करण्यात आले. ही पालखी इंदिरा चौक, जुन्या नगर परिषद इमारतीजवळून रामलीला मैदानावर पोहोचली. यावेळी पावसाच्या सरी सुरू असतानाच ही अनेक भाविकांनी मैदानावर उपस्थिती लावली. या मैदानावर अश्वांचा भव्य रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्याने अनेकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. सोहळ्याकरिता मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थिती दर्शवली. रामलीला मैदानावर पालखीचे आगमन झाल्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांनी सपत्नीक पालखीचे पूजन केले. या प्रसंगी चैतन्य लोकेश महाराज, रमेश महाराज, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, जगजीत राज खुराणा, दिलीप चव्हाण, सुधीर अप्पा सराफ यांच्यासह अनेक भाविकांची उपस्थिती होती. यावेळी हिंगोली शहर पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.